Audio Jungle.
TRAILER आहे. मला भारतीय जनता पार्टीने काही दिलं नाही असं मी कधीच बोललेलं नाही आणि बोलत पण नाही. कार्यकर्त्यांचं माती कसं करायचं याचं एक पद्धतशीर षडयंत्र भारतीय जनता पार्टीमध्ये रचलं जायला लागलं. कार्यकर्त्यांमध्ये भांडणं लावणं, मित्रामित्रांमध्ये भांडणं लावणं, घराघरामध्ये भांडण लावणं आणि प्रचंड गटतट निर्माण करून जो काम करणारा कार्यकर्ता आहे त्या काम करणाऱ्या कार्यकर्त्याला सतत अडथळे निर्माण करणं, अशा प्रकारचं कुटील कारस्थान इथल्या भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक नेतृत्वाकडून सातत्यानं व्हायला लागलं. राज्याचे मुख्यमंत्री सांगतात, मी त्यावेळेला कोणाचं ऐकावं? मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांचंच ऐकणार. मी वृषाली चालुक्याचं नाव जाहीर केलं. इथल्या त्या आमदारांच्या मनामध्ये एवढा उफाळून आला, एका शहराच्या अध्यक्षाचा आज ते पक्षाचा मी एकनिष्ठ आहे, किती शिस्तबद्ध आहे असं सांगतात ना, दोन त्यांच्या चेल्या चमच्यांना भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोर शहर अध्यक्षाच्या पुतळ्याचं दहन करायचा आदेश दिला आणि त्या दोन कार्यकर्त्यांनी तिथं त्या पुतळा दहन केला. तुम्ही कधीही विचारू शकता त्यांना बोलून, यामध्ये जर खोटं ठरलं मी फाशी घेईन, मी फाशी घेईन. पण या गोष्टीला सुभाष देशमुखांचा कधी आडकाठी नसायचं, पण विजय देशमुखांचं सातत्यानं असायचं. सुभाष देशमुखांकडे गेला की तो शत्रू, ह्यांना अध्यक्ष नकोच आहे. जर वेळेवर महापालिकेची निवडणूक झाली असते ना, दोन डिजिटमध्ये पण भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक निवडून आले नसते. तत्कालीन महापौर शोभाताई बनशेट्टी यांना कशा कशा प्रकारानं त्रास दिला गेला याचा साक्षीदार मी. विजय देशमुखांनी पहिल्यांदा काय केलं असेल तर इथल्या समन्वय समितीच गुंडाळून ठेवली. TRAILER आहे. आता या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण पूर्व भाग आपलं पिक्चर दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि पूर्व भागातलं नेतृत्व प्रस्थापित केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मला आहे.